मी आता प्रचार दौरा करत आहे, कसा तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे, काय वाटते एकूणच महाराष्ट्रात काय परिस्थिती राहील?
महाराष्ट्रात झपाट्याने लोकांचा निर्धार व्यक्त व्हायला लागला आहे की महाविकास आघाडीच्या बाजूने आपण मतदान करायचं. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार या पक्षांना पाठिंबा मोठ्या प्रमाणात वाढतोय. इथं अमर काळे माजी आमदार या ठिकाणी उमेदवार म्हणून एक तरुण चेहरा या लोकसभा मतदारसंघात वर्ध्याला उभा राहिलेला आहे आणि त्यांचं समर्थन फार मोठ्या प्रमाणात आता वाढतं आहे.
तुम्ही आताच म्हटले एकनाथ खडसे यांना पक्ष सोडून जाण्यासाठी त्यांच्यावर वेगळी काही परिस्थिती निर्माण झाली. नेमकी काय परिस्थिती त्यांच्यावर ओढवली आहे?
कोणा?
एकनाथ खडसेवर नेमकी काय परिस्थिती आली की त्यांना परत भाजपात जावं लागतं?
एकनाथ खडसे
तुम्ही भाषणात सांगितलं, आता
नाही, मी कुठं म्हटलं काय?
भाषणात आता म्हटलं की एकनाथ खडसेंना सुद्धा भाजपात परत जावं लागत आहे, त्यांच्यावर तशी परिस्थिती निर्माण करण्यात आली, त्यांचे अकाउंट फ्रीज करण्यात आले एकनाथ खडसे साहेबांच्या संदर्भात.
एकनाथ खडसे साहेबांच्यावर ते आता पवार साहेबांनी सांगितले, थोडक्यातच शब्दात स्पष्ट सांगितलेलं आहे, तीच परिस्थिती आहे.
लेकीला निवडून दिला, आता सुनेत्राला निवडून द्या असं अजित पवार म्हणतात. कसं पाहता त्यांच्या या वक्तव्याकडे?
ठीक आहे, त्यांचा तो प्रचाराचा भाग आहे.
पवार साहेब म्हणतात की ओरिजिनलमध्ये फरक आहे, मी मूळ पवार आहे, ते बाहेरून आलेले आहे. बारामतीची लढाई आता पवार ओरिजिनलपर्यंत आली आहे. या वक्तव्याकडे कसं पाहता?
नाही, मी ते वक्तव्यच ऐकलेलं नाही, त्यामुळं ते ऐकल्यावर सांगेन मी नक्की ते काय म्हटले मला माहीत नाही.
सर, महायुती म्हणतात की त्यांच्याकडे 45 जागा ते निवडून येणार आहेत, तर तुम्ही त्यांच्यावर असं वक्तव्य केलं की 3 जागा नेमक्या कुठल्या कुठल्या त्यांच्या येणार नाही आहे.
हो, तीन कोणत्या सोडल्या याच्याविषयी जर माहिती मिळाली तर महाराष्ट्रातल्या जनतेला फार बरं होईल. आता 45 जागांची नावं मागण्यापेक्षा तीनची मागितलेली बरी.
अमरावतीमध्ये तुम्ही आता भाषणामध्ये बोलताना म्हणाले की मागच्या वेळेस अमरावती लोकसभेसाठी आमचा अंदाज चुकलेला आहे, आता तो अंदाज तुम्ही बरोबर करताय. कशी रणनीती असणार आहे?
AMRAVATI लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांनी आग्रहाने चर्चा करून ही सीट उभा करायचा निर्धार केलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे आणि मला वाटतं की इथलं मतांचं गणित बघितलं तर 100% अमरावतीत काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजयी होईल.
नवनीत राणा असं म्हणाले होते की बावनकुळे जे आहेत ते त्यांनी आमच्या नवरा बायकोंच्या दोघांच्या मधात काही बोलू नये असं नवनीत राणांनी बावनकुळेंना थेट इशारा दिला. आत्ताच त्या पक्षामध्ये आलेल्या आहेत, त्यांनी आत्ताच एवढ्या वरिष्ठ नेत्यांना त्या असा इशारा देत आहेत. त्यांच्या या अशा इशाराकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, मी कसा पाहतो हा फार महत्त्वाचा विषय नाही, बावनकुळे कसे पाहतात हा महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही बावनकुळेंना विचारा ते कसे पाहतात आणि त्यांचं उत्तर काय हे मला जरूर कळवा.
बावनकुळेंनी असं म्हटलं आहे की त्या मिश्किलपणे बोललेल्या आहेत, मिश्किलपणे त्यांच्या तोंडातून हे निघून गेलं असेल.
मग त्याबद्दल तुमचं काय मत आहे सांगा बघू. त्या कधी मिश्किलपणाने बोललेल्या मी कधी बघितलेलं नाही. त्या ठामपणाने एखाद्याला दम द्यायचा म्हटल्यावर त्या जोरातच दम देतात. तसा बावनकुळेंना तो दम दिसेल, दिला असेल. पण आता काय बावनकुळेंचं जे मत आहे ते मत, आम्ही काय त्याच्यावर बोलणार
राष्ट्रवादीकडे असलेली परंपरागत जे मते आहेत ते शिंदेची शिवसेना आणि भाजप आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहे, ती थांबवण्यासाठी आपली काय रणनीती आहे?
नाही. उलट या मधल्या काही पक्षफोडीच्या घटनेमुळं पवारसाहेबांच्या मतांमध्ये वाढ झालेली आहे. शिवसेनेच्या मतामध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या मतामध्ये वाढ झालेली आहे आणि लोक एकत्रितपणाने हे जे दोन पक्ष फोडले त्याच्यावर चिडून जाऊन लोक मतं व्यक्त करायला लागलेली आहेत. चालेल.